तर श्लोक वाचा आणि खालचा श्लोक वाचता येत नाही तर जय कृष्ण श्री कृष्ण म्हणा आणि खालचा मराठी अर्थ वाचा. 700 श्लोक रोज ठरवून घ्या तुम्ही, 25 श्लोक वाचायचे, महिनाभरात अख्खी भगवद्गीता पूर्ण होईल. काय सांगायचंय भगवान श्रीकृष्णाला लक्षामध्ये येईल. फार गोड आहे, नाही समजलं कोणत्या एका मग गुरु करा, समजून जाईल सगळं. माझ्या आईने बाबा कुठेतरी कीर्तनात ऐकलं की रोज जर 3दा भगवद्गीता म्हटली तर भगवद्गीता पुढे कंठस्थ होते. आणि मला येऊन सांगितलं, मी पाचवीमध्ये, पाचवी पासून 10वी पास होईपर्यंत रोज गीता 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 एवढं 3दाच म्हणायचो, चौथ्यांदा सुद्धा म्हणतो, एवढा निष्ठावान होतो, चौथ्यांदा सुद्धा नाही. आईने 3दा सांगितलं, मी 3दाच म्हणायचं. 10वी झाली ना 11वीत गेलो आणि आश्रमात शिकायला गेलो. 10वीला शाळेत पहिला नंबर आला, 74% 2002ला. पण वडिलांची इच्छा होती की मुलगा कीर्तनकार असावा. मला आर्मीत जायची खूप इच्छा, हाईट होती म्हणून मला आर्मीत जायचं. मोठा म्हटला महेश महाराज मी आर्मीत जातो, तो आज सुभेदार आहे आर्मीमध्ये. आणि मी कीर्तन क्षेत्रात शिरलो 10वी झाल्याच्या नंतर, मग पुढे शिक्षण बंद नाही केलं, PhD पर्यंत गेलो. परंतु तिथे गेल्याच्या नंतर महाराजजी माझे गुरु पण असे लाभले मला, काठीच होती. तुम्हाला नाव माहिती आहे गुरुहरी जंगले महाराज शास्त्रीची, असे कडक व्यक्तिमत्व काठी घेऊनच. पण माझं भाग्य 7 महिन्यामध्ये 1000 अभंग आणि गीतेचे 700 श्लोक पाठ झाले होते 7 महिन्यामध्ये. म्हणजे वयाच्या 16व्या वर्षी पूर्ण भगवद्गीता कंठस्थ. 2009 ला कर्नाटकला स्पर्धा झाली, 4 राज्यामधून 36 मुलामधून पहिला नंबर आला. शंकराचार्यांच्या हस्ते बक्षीस मिळालं. माझं केवढं भाग्य असेल की आई अडाणी हो, तिला लिहिता येत नाही, वाचता येत नाही. ती ज्ञानेश्वरी आजही ज्ञानेश्वरी वाचते, बोटं फिरवते आणि डोळ्यातून ढसा ढसा रडते. मी विचारतो, बाई का रडतेस? तर ती म्हणते मला वाचता येत नाही म्हणून मी रडते. जर मला वाचता येत असतं तर मी केवढ्या आनंदाने पारायण केलं असतं. फक्त माऊली माऊली म्हणून बोटं फिरवते. आणि अशा जवळ तिने 108 पारायण केले फक्त माऊली माऊली म्हणून. परत तिला शिकवण्याचा खूप प्रयत्न केला पण अक्षरही लक्षात राहत नाही. आपल्याला वाचता येतंय, आपण ज्ञानेश्वरी वाचत नाहीत, गाथा वाचत नाहीत, गीता वाचत नाही. वाचा, आवर्जून वाचा. नित्यनेम वाचे वदत अक्षरे काय होईल? अहो तो जगन्नियंता पुरुषोत्तम परमात्मा तुम्हाला विसरणार नाही. एवढी दिव्यता भगवद्गीता वाचण्यामध्ये, ज्ञानेश्वरी वाचण्यामध्ये. अभंगाचं शेवटचं चरण.
एका जनार्दनी जयाचा, एका जनार्दनी जयाचा, जनार्दनी जयाचा, एका जनार्दनी जयाचा, एका जनार्दनी जयाचा, एका जनार्दनी जयाचा
एक जनार्दनी जयाचा नेम, एक जनार्दनी जयाचा नेम.
तया पुरुषोत्तम नवी तया पुरुषोत्तम नवी
तया पुरुषोत्तम नवी सामे, तया पुरुषोत्तम नवी सामे, नवी सामे, नित्य
वाटे वदता.
नित्य वाचे वददाक्षरे.
भव सिंधू तरक्षणे. आ आ.